Beed लगतच्या नायगाव मयूर अभयारण्य परिसरात हनुमान टेकडीवर हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यासाठी हनुमंताची तब्बल एकेचाळीस फुटांची मूर्ती आहे. तर मराठवाड्यामध्ये ही सर्वात उंच मूर्ती असून प्रत्येक शनिवारी सुद्धा परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
श्री क्षेत्र hanumantekri Naigaon Mayur अभयारण्य या ठिकाणी असणाऱ्या भव्य स्वरूपामध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी होत असते. अतुलित बलधामम हेमशैलाम देहम धनुजमन कृशानम ज्ञानीनामाग्रगण्यम सकल गुणनिदानम वानराणाम देशम रघुपती प्रिय भक्तम वातजात नमामि. या ठिकाणी असणारी हनुमानजीची मूर्ती आ, मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी एक्केचाळीस फुटाची हनुमानजीची मूर्ती आपण त्या ठिकाणी साजरी के त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामध्ये असणार लोखंड मोठमोठाले बत्तीस एम एमचा गज वापरलेला आहे, सिमेंट खडी आणि जा त्या ठिकाणी असं ह्याच्यामध्ये तयार करून केलेली आहे. आणि त्याला तयार करणारे मिस्त्री मध्य प्रदेशमधून आणले होते. त्यांनी अशी असणारी एक्केचाळीस फुटाची मूर्ती अशी भव्यदिव्य स्वरूपामध्ये तयार केलेली. त्याला दोन हजार रुपये रोज होता त्या मिस्त्रीला. त्याच्यावर एक वर्षभर काम चाललं तिथं. हा, दोनच माणसांनी तयार केलेली. आणि त्या ठिकाणी असणारे मी कुठे कोण असं त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी असणारी जमीन दोन एकर हो जमीन होती ह्याला पैठणकडं, ती विकून आपण ही असणारी मूर्ती तयार केलेली आहे. आणि प्रत्येक हनुमान जयंतीला प्रत्येक पौर्णिमाला या ठिकाणी अन्नदान त्या ठिकाणी असणारं होत आहे Bhandara. आणि तसं आजही या ठिकाणी मोठ्या भव्य स्वरूपामध्ये हनुमान जयंती त्या ठिकाणी उत्सवात साजरी या ठिकाणी होत आहे. सर्व ग्रामस्थांच्या परिसराच्या पंचक्रोशी परिसराच्या सर्वांच्या सहकार्याने असं या ठिकाणी असणाऱ्या भव्य स्वरूपामध्ये रामनवमी, हनुमान जयंती आणि प्रत्येक पौर्णिमाला अन्नदानाची असणारी व्यवस्था या ठिकाणी केली जाते. बस.